5 नाही ते 10.5 किलो सोने. पोलिसांची भेट घेताच एन्काउंटर प्रकरणावर मंत्री शिरसाट यांचा खळबळजनक दावा. संभाजीनगर शहरातील वाळूज परिसरामध्ये झालेल्या एन्काउंटरची राज्यभर चर्चा सुरू असून हा एन्काउंटर बनावट असल्याचा आरोप देखील होतो आहे. या प्रकरणी CIDकडून तपास सुरू असून पालकमंत्री संजय शिरसाट यांनी देखील काल पोलीस आयुक्तालयात भेट देऊन पोलिसांना माहिती दिली, तसेच त्यांच्याकडून माहिती देखील घेतली. छत्रपती संभाजीनगरच्या वाळूज परिसरात पोलिसांनी 26 मेच्या मध्यरात्री उद्योगपतीच्या घरावर दरोडा घालण्याच्या प्रकरणात एका संशयित आरोपीचा एन्काउंटर केला. त्यानंतर दरोड्यातील संशयित आरोपी अमोल खोतकरची बहीण आणि वडिलांनी पोलिसांवर सुपारी घेऊन एन्काउंटर केल्याचा गंभीर आरोप केल्याने खळबळ उडाली आणि या प्रकरणी मोठं सोनं गायब झाल्याची चर्चा आहे. आता संजय शिरसाट यांनी हे सोनं 5 किलो नसून 10 किलो असल्याचं वक्तव्य केल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. उद्योगपतीच्या घरावर पडलेल्या दरोड्यामध्ये पोलीस देखील सहभागी असतात असं वक्तव्य मंत्री संजय शिरसाट यांनी केलं होतं. त्यानंतर मंत्री संजय शिरसाट यांनी पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांची भेट घेत शहरातील वाढत्या गुन्हेगारीवर चर्चा केली. वाळूजच्या उद्योगपतीच्या दरोड्यात त्या 5.5 किलो सोन्यांपैकी 32 तोळे रिकव्हर झाले. बाकी सोने कुठे गेले असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे. मात्र ते सोनं 5.5 किलो नसून 10 ते 10.5 किलो सोनं चोरी गेल्याचा पालकमंत्री शिरसाट यांचं म्हणणं आहे. या प्रकरणात पोलीस आयुक्तांची भेट घेतल्यानंतर त्यांनी आज हे वक्तव्य केल्याने या सोन्यासंदर्भात अनेक शंका आणि प्रश्न उपस्थित होत आहेत.
असा पोलिसावर आरोप करणं चुकीचं आहे. त्यांना कदाचित माहीत नसेल, जो एन्काउंटर झाला त्यावेळेची परिस्थिती ज्यांनी I witness म्हणून पाहिलेली आहे, जो वारला गेलेला आहे खोतकर, त्याच्या गाडीमध्ये आणखीन एक जण होतं, त्याचं नाव मी उघड करणार नाही. ते आता CIDच्या ताब्यात आहेत आणि ते सर्व जर पोलिसाला एन्काउंटर करायचा असता तर दोघांचाही केला असता, त्यांनी पुरावा सोडला नसता आणि म्हणून ते आता CIDच्या ताब्यात आहेत. CID त्याची चौकशी करते आणि या चौकशीमध्ये सर्व निष्पन्न होईल.
म्हणजे खोतकरांच्या गाडीमध्ये त्यांची मैत्रीण, ते आणि अजून कोणीतरी होतं असं म्हणणं
नाही नाही नाही, आता तुम्ही जर म्हणता ती मैत्रीणच होती आणि तिला CIDने ताब्यात घेतलेलं.
ठीक आहे. राज्य सरकारच्या चर्चा, राज्य सरकारची खर्चाला.
Bureau report, SBN Marathi, Chhatrapati Sambhajinagar.